लक्ष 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 लक्ष.
गोदावरी तीरावर नाशिकमध्ये जल्लोषात सहजयोग प्रचार व प्रसार कार्यक्रम. नाशिकच्या पवित्र गोदावरी नदीच्या तीरावर एका अत्यंत आनंदमय सहजयोग प्रचार व प्रसार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. संपूर्ण वातावरण परमचैतन्याच्या वर्षावात न्हाल्याने सर्व साधकांना अनोखी आध्यात्मिक अनुभूती लाभली. नाशिकच्या प्राचीन भागात श्री माताजींच्या रॅली व शोभायात्रेने एक भव्य उत्सवाचं स्वरूप प्राप्त झालं. साधकांनी आणि नागरिकांनी मनसोक्त आनंद लुटला. कार्यक्रमाची सुरुवात श्रीरामपूर येथील प्राध्यापक नितीनदादा पवार यांच्या सहज योगावरील प्रभावी मार्गदर्शनाने झाली. त्यांच्या मार्गदर्शनानंतर अनेक साधकांना श्री माताजींच्या कृपेने आत्मसाक्षात्कार प्राप्त झाला. युवा शक्तीचे बंधू सुमित आहिरेंनी आपल्या मधुर आणि प्रेरणादायी शब्दांनी सत्राची सुरुवात केली. त्यानंतर श्री वसंत काळे यांनी प्रभावी निवेदन व कार्यक्रमाच्या समारोपाच्या विचारांची मांडणी केली. कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरमच्या सामूहिक गायनाने झाला, जिथे सर्व सहज योगिनींनी श्री माताजींसमवेत एकत्रित सहभाग घेतला. Nashik Laksh News bureau report, Nashik.